आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. जम्मू काश्मीरच्या कुलगाम जिल्ह्यात सुरक्षा दलांचं दहशतवाद विरोधातलं अभियान सलग 11व्या दिवशी सुरू आहे. सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांच्या तळाला चोही बाजूंनी घेरलं असून या परिसरातलं हे आतापर्यंतचं सर्वात दीर्घ अभियान असल्याचं सांगितलं जात आहे. या अभियानात आतापर्यंत 2 दहशतवादी ठार झाले असून 2 जवानांना वीरमरण आलंय. BSNLनं आज एरिक्सन, क्वालकॉम, सिस्को आणि नोकिया या कंपन्यांसोबत डिजिटल कौशल्य विकासासाठी सामंजस्य करार केले. कुशल आणि भविष्यातल्या तंत्रज्ञानासाठी तयार असलेलं मनुष्यबळ तयार करण्यासाठी हे करार महत्त्वपूर्ण असल्याचं केंद्रीय दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी सांगितलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालय आणि राष्ट्रीय चित्रपट विकास महामंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात येणारा देशभक्तीपर चित्रपटांचा महोत्सव आजपासून दिल्ली इथं सुरू झाला. येत्या 13 तारखेपर्यंत हा महोत्सव चालणार असून या महोत्सवाचं उद्दिष्ट राष्ट्रभक्तीला सन्मान देणं हा आहे. IDBI बँकेतून सरकारी गुंतवणूक काढून घेण्याची प्रक्रिया थांबवावी या आणि इतर मागण्यांच्या समर्थनार्थ बँकेच्या अधिकारी आणि कर्मचारी संघटनांनी आज एक दिवसाचा लाक्षणिक संप केला. IDBI बँकेत भारत सरकार आणि आयुर्विमा महामंडळाचे मिळून 95% समभाग आहे. त्यामुळे सार्वजनिक क्षेत्रातली विकास बँक हा दर्जा पुन्हा द्यावा अशी मागणी करण्यात आली. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी जिल्ह्याला हर्षिल आणि धाराली भागात अलीकडेच झालेल्या दुर्घटनेनंतर अजूनही मोठ्या प्रमाणावर मदत, बचाव आणि शोधकार्य सुरू आहे. आतापर्यंत 1100 पेक्षा जास्त लोकांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आलंय. असंघटित क्षेत्रातल्या कामगारांना सामाजिक सुरक्षा आणि कामगार कायद्याचे फायदे देण्यासाठी महाराष्ट्र सरकार प्रयत्नशील आहे. या क्षेत्राचं नियमन करण्यासाठी कामगार विभागानं एक मसुदा विधेयक तयार केलंय. आगामी विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात हे विधेयक मांडण्यात येणार असल्याचं कामगार मंत्री आकाश फुंडकर यांनी सांगितलं. समाज प्रबोधनाचं कार्य करणाऱ्या कीर्तनकारांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या दृष्टिकोनातून गजर कीर्तनाचा सन्मान कीर्तनकारांचा हा गौरव सन्मान सोहळा काल बुलढाणा जिल्ह्यात मेहकर इथं आयोजित करण्यात आला. या गौरव सोहळ्यामध्ये केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते 300 कीर्तनकाराचा सन्मान करण्यात आला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.